अतुल साहेब, आपल्या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रभाव लई कमी पडलेला आहे. पाणी फक्त 10 ते 12% धरणामध्ये पाणी शिल्लक आहे आत्ता.
नाही, पाणी म्हणजे आताच पाणी कमी पडते, याच्या अगोदर कधी
तर नियोजन कसं काय होणार? नाही नाही, याच्या अगोदर 5 वर्षात कधीच पाणी कमी पडलं नाही आम्हाला, कारण मी नदीच्या कडेला आहे.
आता हे समोर आहे म्हणून, ते समोर आहे म्हणून
नाही नाही, समोर नाही, समोर नाही म्हणून 5 वर्षात यांनी आम्हाला कुठंच पाणी कमी म्हणून दिलं नाही अतुल साहेबांनी. पण आत्ता तर पाणी कमी पडले.
मागणी काय?
पाण्याचं नियोजन करणं, राहिलेलं पाणी ते थोपून धरणं.
शरदांना काय परिस्थिती म्हणतात, अतुल शेठ आमदार असताना कधी पाणी कमी पडलं नाही.
नाही, बरोबर आहे, नियोजन अगदी योग्य होतं. आज गेले 2 महिने सतत पाटाला पाणी चालू आहे. येडगाव धरणाचे आम्ही दर दिवस पोहायला जाणारी माणसं आहे, दररोजची पातळी आम्हाला कळती, परंतु आज एवढी खाली पातळी गेलेली का धरणात आमच्याही पाणी राहिलेलं नाही आणि पाणी दोन्ही कॅनॉल पूर्ण क्षमतेने चाललेले आहे. तर याच्यावर कुठंतरी नियोजन करावं, नियंत्रण करावं. जर खालचीच मंडळींना पाणी मिळतं आणि वरच्या मंडळींना कुठे का जायचं? आज जर पाहिलं तर विहिरींना सुद्धा हप्त्यावर विहिरी आल्यात, विहिरीसुद्धा कंटिन्यू चालत नाही आहेत. आणि बेनके साहेबांच्या काळात सुद्धा जे नियोजन होतं 5 वर्ष मी पाहिले तर अतिशय चांगल्या प्रकारे, म्हणजे ते समोर आहे म्हणून बोलतोय असं नाही, पण ते पाण्याचं जे रोटेशन होतं, म्हणजे कॅनॉलला जे रोटेशनने पाणी चालतं त्याचा सुद्धा कार्यकाल हा ठरलेला असावा, त्या पिरियडमध्येच पाणी जावं. आणि येडगाव डॅममध्ये सुद्धा, मग या येडगाव डॅमच्या भागात आता जालंधर शेठ बोलले बरोबर, त्यांच्या बाजूच्या नदीत जे पाणी आहे ते पाणी आता तिथं साठलेलं नाही आहे, कुठल्याच प्रकारचं मला वाटतं तिथं धापाही नाही आहे.
नाही नाही, हां,
त्यामुळे साहजिक त्यांना सुद्धा पाण्याची टंचाई जाणवते. आता म्हणतात ना धरण उशाला आणि कोरड घशाला, अशी स्थिती आमची आहे. आता आमच्या विहिरीसुद्धा सांगळ्यावर चालतात, ते कंटिन्यू चालत नाही. आणि हे जर पाटाचं नियोजन पूर्णपणे मागील वर्षाप्रमाणे म्हणजे अतुलजींच्या काळात जे झालं, जे आता जर झालं नाही तर आपल्याला सुद्धा हांडे डोक्यावर घेऊन कुठंतरी पळावं लागेल, अशी कंडिशन व्हायला लागेल.
तर जावई बापूंचं दुर्लक्ष का, त्यांना काय सल्ला?
नाही, आपल्याला एवढं सांगावं लागेल का बाबा हे जे पाण्याचं रोटेशन आहे, आता हे मार्च महिना संपतोय, परंतु हे रोटेशन व्यवस्थित बसावा. हा पाणी जर सगळंच खाली गेलं तर आपल्याला कोण माफ करणार नाही, त्यांनाही नाही ना आपल्यालाही नाही. आणि म्हणून हे रोटेशन व्यवस्थित बसावं कॅनॉलचं सुद्धा. मग हा हे पाणी म्हणून सोडायचं असं काही करू नये.
तर याच्यात अतुल साहेबांनी लक्ष टाकावं आणि शेतकऱ्यांना पाणी पुरवावं.